श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, Sarika's Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज बनवतोय आपण अगदी सोपा आणि घराघरात बनवले जाणारा मसाला Khichdi, तुम्ही दाल खिचडाही म्हणा. तसा आठवड्यातून एकदा तरी वार यावा की स्वयंपाक भाजी पोळी न करता असा स्वयंपाक आपण करावा, म्हणजे जास्त हलकं फुलकं खावं असं वाटतं. तर चला तर मग बनवूया दाल खिचडा किंवा मसाला Khichdi म्हणा. तर मी या वाटीने एक वाटी तांदूळ मोजून घेतलेले आहे, तुम्ही कुठलेही तांदूळ घेऊ शकता. आणि मी त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी मुगाची डाळ आणि थोडीशी तुरीची डाळ आणि मसूरची डाळ अशा मिक्स डाळी मी घेतलेल्या आहेत. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही डाळी कमी जास्त करू शकता. तर तुम्ही व्हेजीसही घेऊ शकता तुम्हाला आवडणाऱ्या. मी फक्त वाटाणा, टोमॅटो आणि कोथिंबीर घातलेली आहे. तुम्हाला घालायची असेल तर घाला, नाही तर घालूही नका. तसाच दाल खिचडा केला तरी खूप सुंदर लागतो. मी कुकरमध्ये तेल घेतलेलं आहे, तुम्ही तूपही घेऊ शकता. तुपाच्या फोडणीने छान टेस्ट येते. तर तेलामध्ये मस्त जिरे मोहरी तडतडलेले आहेत आणि त्याचमध्ये मी हळद आणि हिंगही घातलेला आहे. छान हिंगाने खूप छान टेस्ट येते. आणि माझ्या व्हेजीस मी त्याच्यामध्ये घातलेल्या आहे. तुम्हाला आवडत असलेल्या भाज्या तुम्ही घाला, नाही तर घालूही नका. असाही दाल खिचडा खूप छान लागतो. पण मसाला खिचडा म्हटल्यावर थोडीशा भाज्या असाव्यात म्हणून मी फक्त वाटाणा आणि टोमॅटो घातलेला आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा, खूप छान टेस्ट येईल. हे छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला मस्त आणि परतल्यावरच त्यामध्ये मी आपला काळा मसाला जो असतो घरातला तो मसाला घातलेला आहे. तुम्ही येणारा तुम्ही दुसरा कुठलाही मसाला नाही घातला तरी चालेल. आपण जो घरी बनवतो काळा मसाला मी तोच घातलेला आहे दोन चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तुम्ही हिरव्या मिरचीचाही वापर यामध्ये करू शकता. लहान मुलं खाणार असतील तर फक्त मिरच्या चिरून घातल्या तरी चालतील, खूप छान टेस्ट येते आणि त्यानेसुद्धा. या प्रकारे आपला मसालाही परतून झालेला आहे. म्हणजे आपण डाळ तांदूळ सगळे व्यवस्थित धुवून ठेवले होते ते आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे. छान मस्त तेल सुटलेलं आहे सगळ्या भाज्यांना, छान परतून झालेल्या आहेत आपल्या भाज्या. आता यामध्ये आपण धुवून ठेवलेले तांदूळ आणि डाळ जे आहेत ते घालायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत छान. कधीतरी असं वाटतं की आपण मस्त हलकं फुलकं खावं, म्हणजे करायलाही सोपं आणि खायलाही हलकं. या प्रकारे तुम्ही मसाला Khichdi नक्की करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या प्रकारे आपले ते डाळ तांदूळही आपल्याला छान परतवून घ्यायचे आहेत या प्रकारे. आणि ज्या वाटीने आपण तांदूळ वगैरे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने आपल्याला मोजून मी मोजून साडेचार वाट्या पाणी घातलेलं आहे त्यासाठी, कारण मला जास्त एक्स्ट्रा थोडीशी पातळ Khichdi हवी होती, कारण थोडीशी थंड झाल्यावर ही लगेच घट्ट होते, म्हणून मी हे पाच साडेचार वाट्या मी पाणी घातलेलं आहे पूर्ण. तुम्हाला थोडंसं कमी लागलं तर तुम्ही अर्धी वाटी कमी करू शकता, तुम्ही दुप्पट पाणी घालू शकता. पण जर मसाला खिचडी म्हणलं थोडीशी सैलसरच हवी, खूप छान टेस्ट येते. आणि बघू शकता मी साडेचार वाट्या पाणी घातलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे लास्टला या प्रकारे. आणि मीठ घालून झाल्यावर मिक्स करून घ्यायचं आहे छान, कारण ते एकाच जागी बसतं जर आपण पूर्ण मिक्स केलं नाही तर. आणि कुकरला ते चार शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहे. तुमच्या कुकरच्या हिशोबाने तुम्ही बघू शकता, तुम्ही कोणाच्या कुकरला तीन शिट्ट्या लागतात, कोणाला चार लागतात. माझ्या चार शिट्ट्यांमध्ये खूप छान होतं. जास्त शिट्ट्या करून घ्यायच्या नाही, कारण पाणी त्यातलं पूर्ण जिरून जातं. हे पहा, माझ्या कुकरच्या शिट्ट्या मी अशा करून घेतलेल्या आहेत चार. आणि मस्त असा पंधरा मिनटं मसाला खिचडी आपली तयार होते पंधरा मिनटातच. नक्की करा, प्रकारे टेस्टी लागते खूप. असा बेत बनवला की मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कसा वाटला आहे. या प्रकारे खूप छान अशी मसाला खिचडी आपली तयार झालेली आहे. तुम्ही याच्यावर तुम्ही तुपाची फोडणीही पुन्हा देऊ शकता वरून, त्याने खूप त्यानेसुद्धा खूप छान टेस्ट येते. तुपाची किंवा लोण्याचीही तुम्ही फोडणी वरून देऊ शकता. आणि असं आपल्याला पूर्ण हटवून घ्यायची आहे ती, म्हणजे छान मिक्स होते. एकीकडे पाणी आणि एकीकडे भात राहत नाही. डाळीमुळे छान असा मिक्सपणा येतो त्याला आणि मस्त टेस्ट लागते त्याची. हे पहा, या प्रकारे आपली दाल खिचडी तयार आहे सर्व करायला. आणि गरमागरमच खायची आहे, थंड झाल्यावर ही पूर्ण घट्ट होते. गरमागरम मस्त मसाला खिचडी तुम्ही खाऊ शकता. अशी कशी झाली आहे तुम्हाला व्हिडिओ माझा आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा माझा व्हिडिओ आणि माझ्या Sarika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्येही सांगा तुम्ही व्हिडिओज कुठून बघताय, कसे वाटताय तुम्हाला माझे व्हिडिओज. रेसिपीजचेही असतात, केकचेही असतात, तुम्हाला कुठले व्हिडिओज आवडतात हेही मला सांगा. छान तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याला गार्निश करा, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, लिंबू वगैरे मस्त या प्रकारे हे गार्निश करायचं असतं, म्हणून तुम्ही नाही केलं तरी चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. तुम्ही या प्रकारे छान मस्त खिचडीचा आस्वाद घेऊ शकता. कशी झाली आपली मसाला खिचडी, वरण तुपाची धार असल्यास तर खूप छान दिसते आणि टेस्टलाही खूप छान लागते. हे पहा, या प्रकारे मस्त साजूक तूप घाला वरण.
खायलाही मस्त, पचायलाही छान अशी आपली मसाला Khichdi आहे. तुम्हालाही आवडत असणारच ही Khichdi. मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. आपली मसाला Khichdi तयार आहे. माझा आजचा बेत आहे मसाला Khichdi आणि छान अशी bhel. तर चला भेळही बघूयात आपण आता. या प्रकारे तुम्ही मसाला Khichdi करून बघितल्यास मला कमेंट करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका माझ्या व्हिडिओजला. सो आपली मस्त मसाला Khichdi रेडी आहे खाण्यासाठी. कोणी पाहुणे आल्यावरही तुम्ही इझिली पटकन असा बेत करू शकता, त्यांनाही आवडेल. साधी मिठाची असल्यास नाही जास्त आवडत, पण मग मसाला असल्यावर खूप छान लागते. आणि याबरोबरच bhel असली तर अतिउत्तम. bhel आणि खिचडीचा मेनू खूप छान लागतो खायला. हे पहा, मस्त bhel आणली होती, त्याच्यामध्ये कांदा, लिंबू, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून मस्त दोन्हीही डिश आपल्या रेडी आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आहे, तुम्ही माझे व्हिडिओज कुठून बघताय मला हे कमेंट करायला विसरू नका. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री राधे राधे.